नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं यंदाच्या मॉन्सून हंगामात म्हणजेच जून ते सप्टेंबरच्या दरम्यान एकशे पाच टक्के दीर्घकालीन सरासरीचा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे आणि त्यामुळं कृषी क्षेत्रात एक प्रकारे चैतन्य या निमित्तानं पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. खरं तर मागच्या वर्षी हवामानशास्त्र विभागानं एकशे सहा टक्के दीर्घकालीन सरासरीचा पाऊस पडेल असं सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र एकशे आठ टक्के पाऊस हा पडलेला होता दीर्घकालीन सरासरीच्या आणि त्यामुळे सलग दुसऱ्या वर्षीसुद्धा मॉन्सून शेतकऱ्यांना साथ देईल अशा पद्धतीचं भाकीत वर्तवलं जात आहे आणि त्यामुळंच कृषी क्षेत्रातसुद्धा एक चैतन्य निर्माण झालेलं आहे. कृषी क्षेत्रावरती अवलंबून असणाऱ्या लोकसंख्येचा जो काही टक्का आहे तो जवळपास शेहेचाळीस टक्के आहे आणि त्यामुळं क्षेत्रामध्ये जर का आपण जी डी पीमध्ये जर का त्याचा वाटा बघितला तर तो कमी दिसतो, परंतु लोकांचा उदरनिर्वाह हा मोठ्या प्रमाणात शेतीवरती अवलंबून आहे आणि मॉन्सूनचा जो काही अंदाज, मॉन्सूनच्या पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे त्यानुसार पुढील काळात महागाई कमी होईल का, कुठल्या गोष्टी स्वस्त होतील, महाग होतील, याच्याबद्दल अर्थतज्ञ नेमकं काय म्हणतायत, बँकर्स जे काही आहेत त्यांच्याकडून काय सांगितलं जात आहे, तर याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साधारणतः भारतीय शेती जी काही आहे ती मॉन्सूनवरती अवलंबून आहे, आपल्याला माहिती आहे. जून ते सप्टेंबरच्या दरम्यान पाऊस चांगला पडला तर धरणं असतील किंवा पाण्याचे अन्य स्रोत असतील त्यामध्ये चांगला पाणीसाठा राहतो आणि त्यामुळं कृषी क्षेत्रामध्ये जी काही पेरणी असते किंवा उत्पादन जे काही असतं कृषी क्षेत्राचं ते सुद्धा वाढतं विविध पिकांचं आणि त्यामुळं कुठेतरी निर्यात आयात धोरण जे काही असतं त्याच्यावरतीही त्याचा एकूण परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. कांदा असेल, तांदूळ असेल किंवा गहू असेल यांचं उत्पादनही मोठ्या प्रमाणात राहील असा अंदाज वर्तवला जातोय आणि त्यामुळं या पिकांच्या निर्यातीसाठी सुद्धा एक चांगली संधी भारताकडे आलेली असेल. अर्थात केंद्र सरकारची धोरणं शेतकऱ्यांसाठी अनुकूल राहत आहेत की प्रतिकूल राहत आहेत यावरतीही मोठ्या प्रमाणात गोष्टी अवलंबून असणार आहेत. परंतु एकूण जर का बघितलं तर या पिकांचं उत्पादन कुठेतरी चांगल्या पद्धतीनं होईल आणि त्यामुळं जी काही महागाई आहे अन्नधान्याच्या बाबतची तीही कमी होण्यास मदत होईल असा सुद्धा एक प्रकारे दावा अर्थतज्ञ हे करतायत. आणि केंद्र सरकारचा सुद्धा असाच दावा आहे की पुढच्या काळात भारतामध्ये खरीपाचं जे काही आगामी हंगाम आहे ह्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल आणि त्यामुळं अन्नधान्य महागाईचा मुद्दा जो असेल तो फारसा उद्भवणार नाही, त्याची चिंता करण्याची गरज नाही असंही केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, दावा करण्यात आलेला आहे. आता मॉन्सून जर का चांगला राहिला तर तो कृषी क्षेत्राला म्हणजेच पर्यायानं ग्रामीण भागाला तिथल्या अर्थव्यवस्थेला कसं बूस्ट करून देतो, तर त्यामागे सरळ गोष्ट अशी असते की पाऊस चांगला राहिला, मॉन्सून चांगला बरसला तर शेतकऱ्यांची म्हणजे ग्रामीण भागाची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढते आणि मागणी वाढल्यामुळं त्यामधनं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. एकीकडे आपण जर का बघितलं तर शहरी भागात मोठ्या प्रमाणात मागणी असते सातत्यानं आणि त्या मागणीमुळं तिथली अर्थव्यवस्थेची जे काही चाकं आहेत ती सुरळीत चालतात किंवा फिरत राहतात. त्याच पद्धतीने जर का मॉन्सून जर का पडला नाही तर मात्र ग्रामीण भागाला त्याचा थेट मोठ्या प्रमाणात फटका बसतो आणि त्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या चाकाला कुठेतरी अडथळा निर्माण होतो. अर्थ मंत्रालयाच्या ताज्या आकडेवारीनुसार बोलायचंच झालं तर दुसऱ्या आगाऊ अंदाजानुसार खरीप आणि रब्बी अन्नधान्याचं उत्पादन हे साधारणतः खरीपाचं बघितलं तर सहा पूर्णांक आठ टक्के आणि रब्बीचं बघितलं तर दोन पूर्णांक आठ टक्के वाढ त्यामध्ये होण्याची अपेक्षा अर्थ मंत्रालयाला आहे. त्यामध्ये गव्हाचं उत्पादन विक्रमी एक हजार एकशे चोपन्न लाख टनांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. तर खरीप तांदळाचं उत्पादन हे सहा पूर्णांक सहा टक्के वाढण्याचा अंदाजही अर्थ मंत्रालयानं व्यक्त केलेला आहे. अर्थात आपल्याला माहिती आहे की हे आत्ता आलेले अंदाज असतात. अर्थात शेवटचा ज्यावेळेस अंदाज येईल त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की एकूण उत्पादन किती झालेलं आहे. पण आत्ता तरी चांगल्या पद्धतीची वाढ, गहू आणि तांदूळ हे आपल्याकडचे प्रमुख पिकं आहेत देशातील, त्यामुळं या प्रमुख पिकांच्या अन्नधान्य पिकांची जी काही वाढ असेल किंवा उत्पादन वाढ असेल ती चांगली राहील असंच अर्थ मंत्रालयाचा अंदाज आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं नऊ एप्रिल रोजी जे काही ताजं पतधोरण जाहीर केलेलं होतं आणि त्या पतधोरणाचा आढावा घेतलेला होता, त्यामध्ये असंही सांगितलं होतं की दोन हजार पंचवीस सव्वीससाठी या पतधोरणानुसार जी डी पीची वाढ ही सहा पूर्णांक सात टक्क्यांच्या अंदाजापेक्षा, जो की आधीच्या पतधोरणामध्ये जाहीर केलेली होती त्यापेक्षा सहा पूर्णांक पाच टक्के कमी राहण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आला होता, ज्यामध्ये पहिल्या तिमाहीत सहा पूर्णांक पाच टक्के, दुसऱ्या तिमाहीत सहा पूर्णांक सात टक्के, तिसऱ्या तिमाहीत सहा पूर्णांक सहा टक्के आणि चौथ्या तिमाहीत सहा पूर्णांक तीन टक्के जी डी पीची वाढ राहील असंही सांगितलेलं होतं. अर्थतज्ञांच्या बहुतेक अंदाजामुळे चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताच्या वाढीच्या अंदाजात किमान वीस पॉईंट बेसिसची कपात केली जाईल. त्यासोबतच अन्नधान्य महागाई आणि कच्च्या तेलाच्या किमती कमी होतील आणि कमी झाल्यानं ग्रामीण मागणीत वाढ होण्याची शक्यतासुद्धा अधिक असल्याचं आर बी आयच्या या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं होतं. त्यासोबतच एफ एम सी जी असेल त्याच्या विक्रीतही वाढ होण्याची चिन्ह आहेत. खत असेल, ट्रॅक्टर असेल यांच्यासुद्धा विक्रीत मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून मागणी येईल आणि त्यामुळे यांची विक्रीसुद्धा वाढेल अशीही चिन्ह दिसत आहेत असंही अर्थशास्त्रज्ञ सांगतायत. त्यामुळं ग्राहकांसोबतच शेतकऱ्यांनासुद्धा महागाई कमी होऊन त्यांच्या खिशाला झळ कमी बसेल असं बोललं जातं आहे. कारण की आपल्याला आपण वारंवार बोलतोय की ग्राहक आणि उत्पादक या दोन्ही भूमिकेकडून शेतकऱ्याला या सगळ्या अर्थव्यवस्थेकडे बघावं लागतं आणि त्यामुळं पुढच्या काळात महागाईसुद्धा कमी राहील असा सुद्धा अंदाज आत्ता अर्थतज्ञ व्यक्त करतायत. त्यासाठी मॉन्सूनचं पूरक असणं किंवा मॉ अनुकूल चांगल्या पद्धतीचा पाऊस असणं हे त्याच्यासाठीचं कारण सांगितलं जात आहे. खरं तर मागच्या महिन्याच्या सुरुवातीला नवीन पतधोरण ज्यावेळेस आढावा घेतला गेला आर बी आयकडून, त्यामध्ये पंचवीस बेसिस पॉईंटची कपात करण्याचा निर्णय आर बी आयकडून घेण्यात आलेला होता. दोन हजार सव्वीसमध्ये आणखी पन्नास बेसिस पॉईंटची कपात होण्याची शक्यता आणि त्या पद्धतीची अपेक्षा अर्थतज्ञांकडून व्यक्त केली जाते. आर बी आयनं पुढच्या पतधोरणात जर का बेसिस पॉईंट कमी केले, आणखी त्यामध्ये कपात केली, तर त्यामुळं कर्ज जी काही असतील ती स्वस्त दरात सुद्धा ग्राहकांना उपलब्ध होतील आणि त्यामुळं एक प्रकारे त्याचाही दिलासा एकूण अर्थव्यवस्थेला मिळेल. त्यातनंही मोठ्या प्रमाणात म्हणजे स्वस्त प्रमाणात जर का कर्ज मिळाले किंवा व्याजदर कमी लागलं कर्जावरती, तर कर्ज घेण्याचं प्रमाणसुद्धा वाढत असतं आणि त्यातनं परत अर्थव्यवस्थेला एक प्रकारे चालना मिळत असते. तर या पद्धतीनं जर का आपण विचार केला तर मॉन्सून पुढच्या काळात कृषी क्षेत्रासोबतच अन्य क्षेत्रातही चैतन्य फुलवू शकतो, असंच एकूण अर्थतज्ञांचा सूर आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? पुढच्या काळात महागाई कमी होईल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मॉन्सून कसा राहील, तुम्हाला काय वाटतंय तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.